हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? लॉंग टाईमने आपण भेटलेलो आहे. मी गावावरून आल्याच्या नंतर 2 दिवसांनी आज व्हिडिओ काढते, कारण तुम्हाला तर माहिती आहे, जेव्हा पण आपण गावाला जातो तेव्हा भरपूर जाताना काही वाटत नाही, पण आल्याच्या नंतर एवढं काम पडतं, कारण 2 दिवस घर बंद होतं माझं, 3 दिवस. आणि त्याच्यानंतर कपडे मी घेऊन गेले होते ते धुवायचे होते, त्यामुळे एवढा लोड आला मला कामाचा, त्यामुळे मला शूट करता आलं नाही माझा डेली ब्लॉग. तर आजपासून माझा डेली ब्लॉग मी चालू करते आहे. आता तुम्हाला माहिती आहे, 2 दिवसातच आपली, 2 दिवसानंतरच होळी येणार आहे आपली. आता तुम्हाला तर माहिती आहे, 2 दिवसांनी आपली होळी येणार आहे. तर होळीसाठी प्रिपरेशन करायचं आहे. तर होळीसाठी आपल्याला पुरणपोळीची तयारी करायची आहे. तर आता मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे आणि आता मॉर्निंगमध्ये स्टार्ट झालेली आहे. इथून आपलं daily ruting चालू होणार आहे. तर पहिला उठून मी पहिला काय केलेलं आहे, चण्याची डाळ भिजत घातलेली आहे. आणि आज मी पुरण बनवून ठेवणार आहे. आज पुरणपोळ्या बनवणार नाही आहे, फक्त पुरण बनवून ठेवणार आहे स्टोअर करून, आणि मग उद्या पुरणपोळ्या करायला घेणार आहे मी. आपल्याला मग रविवारी मग आपल्याला होळीला नैवेद्य पण दाखवायचा असतो, तर त्यामुळे मी प्रिपरेशन अगोदरच करून ठेवते, कारण मला तक्षूमुळे मेन वेळ मिळत नाही, कारण तो असला की मग मला काहीच करता येत नाही. तर चला आजचा दिवस आपण स्टार्ट करूया. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश झालेली आहे, घरातली कामं सगळी राहिलेली आहेत, पण मी फ्रेश झालेली आहे. आता आपण करूया देवाची पूजा आणि त्याच्यानंतर आपण चहा पिऊन घेणार आहे. चहा पिऊन झाल्याच्या नंतर आपला daily ruting start होणार आहे. तर स्टे ट्यून राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला,
इथे मी चण्याची डाळ अगोदरच भिजत घातली होती आणि मी तिला चांगल्या 4-5 शिट्या लावून घेतल्या. चण्याची डाळ मस्त शिजलेली आहे बघा आपली. तिचं सगळं पाणी आता मी काढून तिला चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. आणि इथे एका साईडला मी दुपारच्या जेवणाची सुद्धा तयारी करून घेते. इथे मी आता आमटी बनवते मस्तपैकी मसुराची आणि त्यामध्ये मी कैरी घालणार आहे. मी ज्या गावावरून कैऱ्या आणल्यात ते कैरी घालणार आहे मी. तर सोबत पुरणाची तयारी पण करते आणि सोबत जेवणाची तयारी पण करते, कारण कसं आहे ना, मुलं उठली की पण जेवणाची म्हणजे दुपार झाली की त्यांना जेवणाची भूक लागते आणि मग नंतर पुरणामध्ये जर मी गुंतली तर मग मला जेवण करायला मिळणार नाही. एका साईडला मी जेवणसुद्धा करते आणि पुरणाची तयारीसुद्धा करणार आहे. आता फटाफट आमटीची तयारी करून घेते. कांदा टोमॅटो मस्त लाल झालेला आहे. सुके मसाले घालून घेते याच्यामध्ये, हळद मसाला आणि गरम मसाला घालून घेते. एका साईडला आमटी झाली की दुसऱ्या साईडला मी भातसुद्धा लावून घेणार आहे. आणि चपातीचं पीठ मी सकाळीच मळून ठेवलं होतं. भात पण झालेला आहे माझा बघा, आणि आमटी पण मस्तपैकी उकळून घेतलेली आहे मी. आता ही आमटी आपण चांगली फोडून घेऊया. मसूर आहेत, मसूर चांगले फोडून घेऊया आणि मग त्या तडका देऊया डाळीला आपण.
पूर्ण डाळ फोडली ना की तिची चव खूप छान लागते. इथे आपला मसाला पण चांगला बघा शिजलेला आहे, कांदा टोमॅटोचा चांगला तेल सुटलेलं आहे त्याला आणि कैरी पण आपली मस्तपैकी शिजलेली आहे. तुम्ही कधी पण ना अशी कैरी घालून एक दिवशी आमटी बनवा, खूप छान लागते. आता ही डाळ ओतून घेतली मी याच्यामध्ये. आता मस्त खळखळीत कड येईपर्यंत आपण हिला शिजवायची आहे. चांगला खळखळीत कड आला की मग आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. थोडं पाणी घालते याच्यामध्ये. आता मस्त हळूहळू कड येतोय आपल्या आमटीला. आता कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेते आणि ते एका साईडला मी कांदा आणि कोथिंबीर कापून ठेवलेली आहे, कारण प्रल्हादला अंड्याचा पोळा पाहिजे आहे करून ऑमलेट. तर मी एका साईडला अंड्याचं ऑमलेटसुद्धा घालून घेते आणि एका साईडला आमटीची तयारीसुद्धा करते. आता मस्तपैकी आपली आमटी बघा छान शिजलेली आहे आणि खळखळीत उकळीसुद्धा आलेली आहे. आणि इथे एका साईडला मी ऑमलेटसुद्धा केलेला आहे, कारण प्रल्हाद आता उठलेला आहे आणि जेवण फटाफट तयार करायचं आहे मला, कारण दुपारचे वाजले आहेत 1 आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि प्रल्हादलासुद्धा लागली आहे, म्हणून फटाफट मी आता ऑमलेट तयार करून घेतले, कारण भाजी मी केली नाही आहे. तर आमटी केलेली आहे, डाळ भात केलेला आहे आणि ऑमलेट केलेला आहे आणि चपात्या आहेत. तर आता फटाफट त्या लोकांना जेवण वाढवून घेते, जेणेकरून मला पुरण बनवता येईल. आणि ते एका साईडला मी सुकटसुद्धा भाजत आहे, कारण प्रल्हाद नाईट शिफ्टला जेव्हा जाईल तेव्हा मला टिफिन द्यायला लागेल त्याला.
दुपारचं जेवण आता झालेलं आहे आणि भांडी भरपूर बघू शकता भरपूर पडलेली आहेत, ती भांडी घासायची आहेत. तर त्या अगोदर मी पहिला टिफिन बनवून घेते, कारण संध्याकाळी आज नाईटला प्रल्हादला जायचं आहे कामाला, तर त्यासाठी टिफिन बनवून घेते. आणि आज सुकटाची चटणी बनवते आणि चपात्या बनवून देते. सगळं टिफिन झाल्याच्या नंतर मग मी सगळं किचन साफ करून घेणार आहे. मस्त कांदा, टोमॅटो आणि गावावरून आणलेली कैरी आता मस्त सुकट बनवते. सुकटामध्ये तुम्ही जेवढी कैरी घालाल ना तेवढी खूप छान लागते.
लसूण चांगली मस्त ब्राऊन करून घ्यायची. या चटणीबरोबर ना तांदळाची भाकरी ना खूप छान लागते. तर नक्की मी एक दिवशी बनवून दाखवेन तुम्हाला तांदळाची भाकरी. कांदा घालून घ्या पटापट, टोमॅटो पण घालून घ्या सोबत. हा बाळा, बाबू रडतोय ना. आता सुकटची चटणी झालेली आहे. आता चपात्या करून घेते आणि पटकन टिफिन भरून घेते, कारण त्याला प्रल्हादला 4 वाजता निघायचं आहे. त्याच्या अगोदर टिफिन रेडी करून देते मी त्याला. पटापट चपात्या करून घेते. भांडी झालीत घासून, किचनचा ओटा फक्त साफ करायचा आहे, तो करते. पहिला चपात्या करून घेते.
सो प्रल्हादचा टिफिन बनवून झालेला आहे आणि प्रल्हाद गेला आहे आता कामाला. आणि आता मी पुरणाचं काम केलेलं आहे. डाळ ही मी उकडून ठेवली होती. आता आई मला ही चाळणीवरती बारीक करून देते, म्हणजे ह्याचं पुरण पाडून देते मला.
तर आता आईने मला मस्तपैकी पुरण बनवून दिलेलं आहे आणि आईने मला सांगितलं आहे की पुरण जेव्हा तयार होतं तेव्हा चमचा असा उभा ठेवायचा पुरणामध्ये, जेणेकरून पुरण तुझा व्यवस्थित तयार झाला. चमचा हा वाकडा तिकडा नाही राहिला पाहिजे, चमचा हा सरळ उभा राहिला पाहिजे. ज्या वेळेला तुझा चमचा सरळ उभा राहील त्यावेळेला तुझा पुरण एकदम बरोबर असणार आहे, असं आईने मला आज सांगितलेलं आहे. तर आईच्या टिप्स वापरून मी हे पुरण तयार केलेलं आहे आणि आजचा पुरण माझा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तर आता माझा पुरण मेन तयार झालेला आहे. आता फक्त पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत, त्या आपण उद्या करणार आहोत. उद्या आहे होळी, सो इन ॲडव्हान्स तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye आणि टेक केअर.